मित्रांनो, स्वामींना फक्त तुमची इच्छा बोला आणि ही सेवा तुम्ही सुरू करा. लगेचच स्वामींची कृपा होईल आणि स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतील. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या या चॅनलवर श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींची सेवा एवढी शक्तिशाली, एवढी चमत्कारी असते की जर आपण ती सेवा मनापासून, मनोभावाने, विश्वासाने आणि श्रद्धेने केली, सर्व नियमांचे पालन करून केली, तर स्वामी महाराज साक्षात आपल्याला दर्शन देतात, साक्षात आपल्यावर कृपा करतात आणि आपण जे मागणं मागतो ते पूर्ण करतात, ते आपल्याला देतातच. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे जी तुमच्या इच्छा पूर्ण करेल, तुम्हाला जे हवं आहे ते मिळवून देईल, स्वामी कृपा तुमच्या परिवारावर करेल. ही सेवा तुम्ही प्रत्येकाने नक्की करावी. ही सेवा तुम्ही 1 महिने, 2 महिने, 3 महिने, 6 महिने, 1 वर्ष करू शकतात. तुम्हाला जेवढा वेळ करता येईल तेवढा वेळ करायचा आहे. जेव्हा मनापासून तुम्हाला असं वाटेल की माझ्याकडून होत नाहीये, लगेच बंद करा. जी गोष्ट मनापासून होत नाहीये ती कधीच करायची नाही. हां, मग मनापासून होत नाहीये तरी तुम्ही करत आहात, मग ते स्वामींना सुद्धा आवडत नाही. जर मनापासून तुम्ही करणार असाल तरच ही सेवा करायची आहे आणि जोपर्यंत तुम्ही करू शकतात, आवड निर्माण होते, जोपर्यंत करूशी वाटतंय तोपर्यंतच करा. 1 महिना करा, 30 दिवस करा, 15 दिवस करा, 6 महिने करा, याचे दिवस मोजायचे नाही. ही सेवा कोणत्याही दिवसापासून सुरू करा. आज करा, उद्या करा, परवा करा किंवा कोणत्याही दिवसापासून सुरुवात करा. सकाळी करू शकतात किंवा संध्याकाळी, कोणतीही एक वेळ ठरवायची आणि त्या वेळेला ही सेवा करायची. या सेवेमध्ये तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला एक वेळेस रोज वाचायचा आहे. हा इच्छापूर्ती, मनातलं जे आहे ते मिळवून देण्याची ताकद या गुरुचरित्राच्या 18व्या अध्यायात आहेत. तर गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला एक वेळेस वाचायचा आहे. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप एक माळ करायचा आहे आणि शेवटी तुम्हाला नित्यसेवा या पोथीतून श्री सूक्त एक वेळेस वाचायचं आहे. या 3 गोष्टी तुम्हाला रोज नित्य नियमाने करायच्या आहे. सकाळी केल्या तरी चालतील, संध्याकाळी केल्या तरी चालतील. या सेवेचा एकच नियम आहे, व्यसन करायचं नाही, नॉनव्हेज खायचं नाही, कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाही, वाईट बोलायचं नाही, वाईट मार्गावर जायचं नाही, तरच स्वामी प्रसन्न होतील. तुम्ही सेवा करत आहात, नॉनव्हेज खात आहात, वाईट विचार करत आहात, वाईट मार्गावर आहात, तर मग सेवा करून काही उपयोग नाही. मग तुम्ही सेवा आजच बंद करा. जर तुम्ही मांसाहार बंद केलं, व्यसन बंद केलं, वाईट मार्गावर नाही, वाईट विचार नाही, वाईट तुमचे कर्म नाही आणि तुम्ही सेवा मनापासून करत आहात, तर स्वामी साक्षात तुम्हाला दर्शन देतील, हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ.